लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांची निकषानुसार होणार छाननी. पहिल्या टप्प्यात कार असलेल्या बहिणींच्या नावांची पडताळणी. अजित पवार गटाची देवगिरीवरती महत्वाची बैठक. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठीची रणनीती ठरणार. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आणखी एक सीसीटीव्ही. हत्या केल्यानंतर धाराशिवमध्ये स्कॉर्पिओ गाडी सोडून 8 आरोपी फरार होतानाचा व्हिडिओ समोर. ममता कुलकर्णींचा महामंडलेश्वर पदाचा राजीनामा. वादानंतर ममताची माघार. महामंडलेश्वर पदासाठी 2 लाख रुपये दिल्याचा ममताचा दावा. अश्लील कॉमेडी प्रकरणी युट्यूबर रणवीर अलाहाबादिया आणि समय रैनावर गुन्हा दाखल. टीकेनंतर अलाहाबादियाची माफी. सरपंच संतोष देशमुख यांची लेक डोंगरा एवढं दुःख बाजूला सारून परीक्षेला रवाना. 12वीची आज परीक्षा, आज देते पहिला पेपर. इंजिनिअरिंगमध्ये नापास विद्यार्थ्यांना मिळणार पुढच्या वर्गात प्रवेश. उच्च आणि तंत्रशिक्षण खात्याचा विद्यार्थ्यांसाठी कॅरी ऑनचा निर्णय. मुंबईमध्ये पावसाळ्यापूर्वी 3 पूल वाहतुकीस खुले. अंधेरीतील गोखले पुलासह विक्रोळी कर्नाक पूलही पूर्णत्वाच्या मार्गावर. कोकण रेल्वेवर रोहा यार्डमधील कामासाठी ब्लॉक. अनेक एक्सप्रेस उशिरानं. वेळापत्रकात देखील मोठा बदल. माघी गणेशोत्सवातील पीओपी मूर्ती विसर्जनाचा तिढा कायम. समुद्रात विसर्जनासाठी अजूनही परवानगी नाही.